मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. आता मी रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील आडोशी या ठिकाणी आलेलो आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, खालापूर तालुका म्हणजे MIDC औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी आहे. आणि इथे मी आडोशीला पूर्वी यायचो लहानपणी, आता बऱ्याच वर्षांनी ह्या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर मला आजोबा दिसले काम करताना, इथे काम करत होते. त्या आजोबांशी तुम्हाला मी भेट करून देतो. हे बघा बाबा, काय नाव आपलं?
रामचंद्र मुकुंदराव देशमुख.
अच्छा, आपण कुठे राहता?
आडोशी.
अच्छा, आता आपलं वय किती आहे आता?
92.
काय सांगताय?
हो.
92 वर्ष.
हा, 1933चा जन्म.
अच्छा, तर तुम्ही इथे आता मी काम करत होते, तुम्ही काय काम करताना तुम्हाला काय त्रास होतो का?
नाही, काम करताना आता काय त्रास होत नाही आणि तसं काय कामाचं वाटतच नाही आपल्याला.
अच्छा.
लहानपणापासून केलेलं आहे, त्याच्यामुळं काही वाटत नाही.
अच्छा.
आणि बसून पण चैन पडत नाही.
अच्छा, तुम्ही शाकाहारी आहात का मांसाहारी आहात?
हा शाकाहारी.
वयाच्या 92 वर्षी तुम्हाला चष्मा नाही आहे?
चष्मा फक्त बारीक अक्षर वाचण्याकरता चष्मा लावायला लागतो.
अच्छा, बाकी इतर वेळेस कामं करताना काय सकाळी काय दिनक्रम काय तुमचा?
बाकी काही नाही. हां, सकाळी पहाटे 5:30ला उठायचं.
सकाळी अच्छा.
इथे यायचं, चूल पेटवायची ही.
अच्छा, ही चूल.
हां, पाणी गरम करायचं.
हां. अच्छा.
आपण आंघोळ करायची.
अच्छा.
जाऊन काकडा वाचायचा, ज्ञानेश्वरी वाचायची आणि मग दुसरं काम सुरुवात करायची.
हां. अच्छा. अच्छा, सध्या काय औषधं काय सुरू आहेत तुम्हाला?
काही नाही. गोळी गोळी बिळी काही नाही, कसलीच चालू.
कुठलंच औषध नाही? कुठलंच नाही?
कुठलंच नाही.
बीपीचं, शुगरचं?
काही अजिबात नाही.
तुम्ही तंदुरुस्त आहात, फिट आहात. काय तुम्ही सांगाल आपले जे बघतात त्यांना, तुम्ही काय सांगाल? प्रेक्षक आहेत त्यांना तंदुरुस्त राहण्यासाठी काय करायला पाहिजे?
त्यांनी मांसाहार खाऊ नये, माझं मत आहे.
अच्छा.
मांसाहार हा घाणेरडाच आहे.
अच्छा.
आणि शाकाहारी म्हणजे दूध दुभतं, आणि आपल्याकरता दूध दुभतं फळफळावळं भरपूर परमेश्वराने करून ठेवलं आहे.
हं. अच्छा.
ते जर खाल्लं तर माणूस जरूर तंदुरुस्त राहील.
हां. तुमच्या आता 92 वर्षे, तुमचा जन्म कधीचा?
33.
1933 सालचा, बरोबर की नाही? मग पूर्वीचा जमाना आणि आत्ताचा जमाना, हा का पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
पुष्कळ फरक आहे, पुष्कळ फरक आहे.
कशा राहणीमानमध्ये काय फरक आहे सांगा तर?
राहणीमानात फरक आहे, खाण्यात फरक आहे, सगळ्यात फरक आहे. पूर्वी दूध दुभतं याला लोक जास्त मान्यता देत होते, मांसाहाराला कमी मान्यता होती.
अच्छा. अच्छा.
आणि परत राहणीमानात सुद्धा पुष्कळ बदल होता.
अच्छा.
काय तुम्हाला काय वाटतं, आत्ताचं जो तुम्ही बघताय हे सगळं युग सुरू आहे, ज्या पद्धतीने समाजामध्ये जी अमानवी कृत्य करतात, बरोबर की नाही, होतात, तर काय त्याच्या कारण काय तुम्ही सांगाल, त्याच्या मागचं कारण काय आहे?
हे सगळा आहार जो आहे आता, हा आहार सात्विक नाही राहिला.
हां. काय काय केलं?
हा बॉल इथला 30% बाहेर आलता.
हां हां.
तो डॉक्टरकडे गेलो रानाड्याकडे, रानाड्याने एक्सरा काढायला सांगितलं.
अच्छा, मग हां हां.
एक्सरा काढणाऱ्याने तो बसवला पाय, त्यांनी गोळ्या दिल्या.
अच्छा.
इथं 12-13 दिवस आराम केला आणि संडासला म्हणून नेला, तिथं पाय सुटला हातातून.
हं. हां.
हा उचलून नेताना परत पाय फ्रॅक्चर झाला.
अच्छा. हां. अच्छा.
परत फ्रॅक्चर झाल्यावर ठणका लागला, मग तो पाय थोडा वाकडा लागला, असा असा लागला, त्याच्यामुळं त्रास होतो, नाही तर बाकीचा काही त्रास नाही
अच्छा. हां हां. अच्छा. काही त्रास नाही आता, म्हणजे पडल्यामुळे.
पडल्यामुळे, बाकी काही नाही.
अच्छा. आणि हे सकाळी यांचं कसं काय?
गाईचा आता तो बघतो मोठा, आता दूध घेऊन गेला ना, हा मोठा मुलगा.
अच्छा, मोठा बघतात. अच्छा. हं.
आणि हा आता तुमच्या समोर बोलत होता हा नातू, त्याचा मुलगा.
अच्छा. ओके.
त्याची आता हे पोर इकडे आता गेलं की त्याचा मुलगा म्हणजे पंतू माझा.
अच्छा. अच्छा. ओके. पंतूही तुम्हाला आहे.
हा हा दोन, एक इथे आता वामडळवर हायस्कूल झाले ना, तिथं हायस्कूलला एक आहे.
हां. अच्छा. म्हणजे हां, म्हणजे पंजोबानी पंतू पण बघितलेला आहे.
बघितले, आयुष्याचं समाधान झालं.
हां. अच्छा. आनंदी आहात, सुखी आहात, समाधानी आहात.
हा, आणि सुखी समाधानी.
अच्छा. तर तुम्ही मला सांगा ना, म्हणजे समाधान राहण्यासाठी काय पाहिजे? समाधान राहण्यासाठी.
समाधानाला मनुष्य म्हणजे थोडासा शांततेचा पाहिजे.
हं.
आहार सात्विक असेल तर माणूस थोडा समाधानी राहतो. शिवाय आता माझ्या आयुष्यात मुलं नातवंड पंतूपर्यंत पाहिलं म्हणले आणखीन काय पाहिजे.
अच्छा.
आणि पहा की भरपूरच पैसा अडका पाहिजे असं काही नाही.
अच्छा.
पैसा आपल्या जीवनापुरता असला तरी बास होतोय माणसाला, त्यात समाधान आहे. जास्त पैसा असलेला माणसाला सुद्धा समाधान कधीच नाही, असं माझं मत आहे. जास्ती पैशावाल्याला कधी झोप लागणार नाही नीट. नाही, नोकरी नाही, शेती.
कशामध्ये? शेतीच केली तुम्ही पूर्वीपासून.
शेती शेतीत 11 लग्न केली मी शेती करून.
अच्छा.
4 माझ्या भावंडांची, म्हणजे 3 भावांची, 4 बहिणींची, 4 माझ्या मुलांची,
हां हां. हं, हं. अशी एकूण 11 लग्न केली तुम्ही.
11 लग्न केली शेतीत.
अच्छा.
कुणाचं 5 पैसे मुलांना सुद्धा देणं ठेवलं नाही त्यात. पण त्यावेळेला म्हणजे उत्पन्न जसं ना तसंच खर्च होता.
हां हां. अच्छा.
त्यावेळेला मी एक मोठ्या बहिणीचं लग्न केलं, 13 रुपये मनाने मारवाड्याला भात घातलं.
किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
64ची,
1964 सालची.
64 सालची. 64ला बहिणीचं लग्न केलं, मारवाड्याकडून 200 रुपये घेतले होते, त्याला 13 रुपये मनाने भात घातला.
हां हां. अच्छा.
तेव्हा ते म्हणजे त्यांनी लग्न झालं.
हा, 200 रुपये त्याच्याकडून घेतले, काही जमा केलेले होते घरी, पुरणार नाहीत म्हणून कर्ज घेतलं त्याच्याकडून. आणि ते कर्ज फेडायला 13 रुपये मनाने भात घातलं.
11 लग्न तुम्ही केली बघा, म्हणजे बाबांकडून शिकण्यासारखं खूप आहे.
जरी टायमाला आपल्याला पैसे नसले तरी वैताग वैताग कुणावर म्हणजे राग करायचा नाही कुणाचा. समाधानाने शांततेने राहिलं ना की आपोआप ती वेळ पार पडते.
मंडळी, नक्कीच आजचा दिवस मला बाबांना भेटून माझा आजचा दिवस सार्थकी लागलेला आहे की वयाच्या 92 वर्षीसुद्धा बाबा अजूनही तंदुरुस्त आहात, फिट आहात. आणि त्यांनी जो सल्ला दिलेला आहे, चांगला आहार घ्या, सात्विक आहार घ्या, सांगितले, त्यांनी सल्ला दिलेला आहे, शांत राहा, संयमी ठेवा, संयम ठेवा, जेणेकरून तुमचं जे आयुष्य आहे तुम्ही आनंदात, सुखात आणि समृद्धात जगाल. निश्चितच मला तुम्हाला भेटल्यानंतर खरोखरच आनंद झाला, आनंद वाटला. त्याचं कारण असं आहे की वयाच्या 92 वर्षी तुम्ही तंदुरुस्त आहात, फिट आहात. परमेश्वराकडे प्रार्थना करतो तुम्हाला अजून दीर्घायुष्य लाभो. धन्यवाद.
धन्यवाद.